नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर नवराच फक्त कामापुरताच गोड बोलत असेल आणि बाकी वेळा तो तुम्हाला भावनिक आधार, प्रेम, सन्मान देत नसेल तर नातं तणावपूर्ण होऊ शकतं. अशा वेळी शांतपणे विचार करणं आणि योग्य पाऊल उचलणं खूप महत्त्वाचं असतं. अशा वेळी आपण काय करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे निरीक्षण करा. तो फक्त स्वार्थापुरतंच बोलतोय का, की त्याला खरंच संवाद साधायला अवघड जातंय? नेहमी गोड बोलतो तेव्हा काहीतरी मागणं, फायदा जोडलेला असतो का, असा विचार करा. दुसरी गोष्ट म्हणजे शांत संवाद साधा. त्यांच्याशी थेट बोलताना आरोप टाळा. तू माझ्याशी फक्त गरज असली की गोड बोलतोस असं मला वाटतं, यामुळे मला वाईट वाटतं. अशा प्रकारे आपलं मन मोकळं करू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या अपेक्षा स्पष्ट करा. तुम्हाला नात्यात फक्त व्यवहार नको तर प्रेम, आधार, समजूतदारपणा हवा आहे हे त्याला समजावा. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःची किंमत जाणून घ्या. जर तो फक्त आपलेच काम साधतो आणि तुमच्या भावनाकडे दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही स्वतःला सतत दुखावत बसू नका. स्वतःसाठी वेळ, छंद, मित्रमैत्रिणी यांच्यात गुंतवणूक करा. पाचवी गोष्ट म्हणजे समुपदेशांचा विचार करा. नातं सुधारायचं असेल तर कपल काउन्सिलिंग खूप उपयोगी ठरू शकते. सहावी गोष्ट म्हणजे गोड पण ठाम प्रत्युत्तर द्या. तो फक्त गरजेसाठी गोड बोलला तेव्हा तुम्हीही शांत, सभ्य पण ठाम राहा. लगेच होकार देऊ नका. यामुळे त्याला कळेल की तुम्ही फक्त वापरण्यासाठी नाहीत. सातवी गोष्ट म्हणजे आपलं प्रेम सांगा. त्याला थेट सांगा, मला कामासाठी नाही तर तसंच प्रेमाने बोललेलं आवडतं. कधीकधी पुरुषांना कळत नाही की त्यांच्या वागण्यात अंतर पडतंय. हे सर्व गोष्टी करून जर उपयोग नसेल तर तुमच्या वागणुकीत बदल करा. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःचं महत्त्व वाढवा. स्वतःच्या छंदात, करिअरमध्ये, मित्रपरिवारात रमून राहा. तो बघेल की तुम्ही त्यांच्याशिवाय आनंदी राहू शकता, त्यामुळे त्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. नववी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर आरसा दाखवा. तो फक्त कामापुरतं गोड बोलला तेव्हा तुम्हीही कधी कधी त्यांच्याशी तसंच वागा. त्यांना जाणवेल की हे किती उधळ वाटतंय. या सर्व गोष्टी करून जर तुम्हाला नातं टिकून ठेवायचं असेल तर मजबूत करायसाठी तर हा दहावा उपाय तुमच्यासाठी. एकत्र वेळ घालण्याचा आग्रह धरा. चला आज आपण कुठेतरी फिरायला जाऊया किंवा एकत्र जेवूया असं सुचवा. कधीकधी दिनक्रमामुळे भावनिक जवळीक कमी होऊ लागते. 11वी गोष्ट म्हणजे कपल ॲक्टिव्हिटीज. एकत्र एखादा छंद, कोर्स, योगा, फिरणं असं काही सुरू केलं तर संवाद सुधारेल.
आणि ह्या सर्व काही गोष्टी करून काही उपयोग झाला नाही तर ही 12वी गोष्ट त्यांच्यासाठी, मर्यादा राखा. जर तो नेहमी फक्त स्वतःच्या गरजा बघत असेल तर तुम्हीही माझ्या भावनांना किंमत नाही तर मीही तितकंच गुंतवणूक करील अशी मर्यादा ठेवा. 13वी गोष्ट म्हणजे कौटुंबिक आणि समुपदेशांचा सल्ला घ्या. काही वेळा तिसऱ्या व्यक्तीसमोर
काउन्सिलर, विश्वासू नातेवाईक असू शकतो. संवाद केल्यामुळे तो स्वतःचं वर्तन बदलूही शकतो. थोडक्यात सांगायचं तर स्वतःचा स्वाभिमान जपणं, ठाम संवाद साधणं आणि गरज पडल्यास थोडं अंतर ठेवणं हेच उत्तम उपाय आहेत.
आणि हे सगळं करून काही उपयोग नसेल तर शेवटचं पाऊल. जर सगळं करूनही बदल होत नसेल तर आयुष्यभर भावनिक पोकळी स्वीकारायची का की ठाम निर्णय घ्यायचा, हा विचार स्वतःच्या सन्मानाच्या दृष्टीने करा. लक्षात ठेवा, नातं तेव्हा सुंदर असतं जेव्हा दोघं मनापासून एकमेकांना महत्त्व देतात. फक्त स्वार्थापुरतं गोड बोलणं म्हणजे खरी साथ नाही, हे कायम लक्षात ठेवा. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.